नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सर्वांनी या ब्लॉगलाही भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाप्पामाई दुपार आणि आज आपल्याला खूप ठिकाणी दर्शनाला जायचं आहे, तर आपण भेटूया सगळ्या दर्शन करताना सगळ्यांना भेटूया आज. गणपती बाप्पा मोरया. हा असा काहीसा आपला घरचं डेकोरेशन पाहू शकता, कशी वाटते बाप्पाची मूर्ती. थोडंसं काम बाकी होतं, ते कंप्लीट झालंय. चला भेटूया आपण पुढे आता लवकरच. पिवळा पितांबर जैसा जगणी झळकला, गरडावर बैसुनी हंसावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ए यो विठये माझे माऊली, ए यो विठये माझे माऊली. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा भानुदास नामा, जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. हे यो विठये माझे माऊली, हे यो विठये माझे माऊली. भाव अम्मा तुझी
सर्व त्यांचे माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्यांचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी रावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, धराण बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणार याची सत्य, नित्य
उगीच्या चिंतामणीचा, उगीच्या चिंतामणीचा. अशी काही मंडळी जेवायला बसलेली आहे सध्या. सकाळपासून भुकेचे होते, डबल टिबल खाना चालू आहे. काय बोलत? पुढच्या पुढच्या संडेला एक हप्ता बाकी आहे, पुढच्या संडेला खा.
तर मित्रांनो, संदेश आवारी, आवारी सरांचा सुपुत्र बघू शकता, त्यांच्याकडे आपण गणपतीला आलेलो आहे. काय बोलू शकतो संदेश, कसे गेले तुझे हे गणपतीचे पाच दिवस?
मस्त. आज विसर्जन आहे आमच्या बाप्पाचा.
मग कसे वाटले तुला हे दिवस?
मस्त.
हम्म?
आज दुःख वाटतं, आज बाप्पा जाणार आहे.
<laughs> ते तर सर्वांनाच होतं, ते तर सर्वांनाच होतं रे दुःख बाप्पा गेल्यानंतर.
जाऊ दे, वैभवच्या इथे येऊ आम्ही. गाणी पण लावता. जाऊ दे, आता आमच्या दुसऱ्या घरी, वैभवदाच्या घरी जायचं आता.
जेवढे दिवस आपण एन्जॉयमेंट केली, पाच दिवस होते, एन्जॉयमेंट केली थोडंफार.
हम्म. बघू, आमचा चिंतामणी जाऊन प्लॅन झाला तर आम्ही तुम्हाला सांगतो.
नक्कीच. चला भेटूया आपण पुढे नक्कीच. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन, मूर्ती खूप सुंदर आहे.
मूर्ती पण मीनीच केली ना.
आवडल्यास कमेंट करा. चला बाय, भेटूया पुढे. गणपती बाप्पा. बघू शकता मित्रांनो, हर्षल भाऊ संच्या इकडे गणपतीला. चाचू काय बोलता बाकी?
आहे आहे व्यवस्थित एकदम.
बाकी तुम्हाला कामाला लावले बोलता.
गणपतीसाठी
आंटी काय बोलता बाकी? कसे गेले गणपतीचे दिवस तुमचे?
एकदम आनंदात.
असे जाऊ दे आनंदात. गणपती बाप्पा. बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं डेकोरेशन. हर्षल भाऊ काय बोलू शकतो तू? जेवायला वाटतं दिला नाही तुला?
आताच आताच पुरणपोळी खाल्ली ना, जेवायला कसं देणार नाही.
हा मग बाकी काय बोलतो?
एकदम मजेत. दे दर्शन घे.
खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. आवडला असेल तर नक्की कमेंट करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय बोलतो दीदी बाकी आता तू झाली तयारी तुझी?
झाली तयारी.
हा झाली का तयारी? <laughs> अरे काय लाजता.
बोल ना असं म्हणजे. अरे देवीचा पण आला पाहिजे ना.
एकविरा माते की गणपती बाप्पा टाकणारच आहे म्हणून त्यासाठीच तर आहे.
जय मोरया.
<laughs> ब्लॉग कशासाठी असतात? काय बोलतो बाकी? जिमचा वर्कआउट सध्या इकडे चालू आहे तिचा.
हे काय ट्रायसेप होतं, ट्रायसेप होतं.
ट्रायसेप्स चालू आहे, ट्रायसेप्स. बाकी हर्षल भाऊ काय बोलतो तू? दोन शब्द.
तुमचं राज्यान चालू आहे सगळं.
बाप्पा घरी असल्याबद्दल कसं वाटतंय तुला? काय फिलिंग्स आहेत?
एकदम भारी वाटतं, असं आनंद वाटतं जरा वातावरणात.
वातावरण
आता जरा घर भरल्यासारखं वाटतं ना.
घर भरल्यासारखंच वाटतं, कारण सगळे पाहुणे मंडळी असतात आपल्या घरी. काय बोलता चाचू?
हा, ते तर आनंदाचं वातावरण आहे ना, आणि पाहुण्यामुळे अजून मन प्रसन्न होत,
प्रसन्न होता.
आणि आनंद खूप घेतो.
काय बोलता बाकी?
आमचा डेकोरेशन कसं वाटतं?
खूप छान आहे.
कसं वाटतं एकविरा आई?
एकविराईचा डेकोरेशन खूप भारी आहे.
आमच्या घरी एकविरा आई.
कोणाचा सजेशन होता हा? हा सजेशन कोणाचा?
हर्षलचा होता.
हर्षलचा सजेशन होता. खूप सुंदर सजेशन होता.
गणपतीची मूर्ती कशी आहे आमची?
तुम्ही डेकोरेशनला मदत केली का त्यांना?
भरपूर. हो.
बाकी काय बोलता मग?
मस्त मस्त.
ठीक आहे, ठीक आहे.
आता बोलू.
पुढे काय बोलणार आम्हाला?
लाईक करा.
बोला बोला बोला. काय बोलता?
लाईक करा, शेअर करा.
बोल, काय बोलतो? बोल बोल पटकन बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नक्कीच. तर चला ना, काय टाइमपास करताय यार? काय कुत्र्यांच्या बरोबर खेळता तुम्ही लोक बी कर करता, टाइमपास करायला घेतले
चला चला.
ते बा, तरी तरी कुत्र्याच्या बरोबर खेळत. अरे काय शो करत जेडीचा कसा काय यार? काय बोलतो योगेश, तुमच्याकडे गणपतीला आलो मी. काय म्हणतो बाकी?
काही नाही, बरे.
हा
खूप खूप स्वागत आहे तुमचं.
मित्रांनो बघू शकता योगेश भाऊच्या इकडे गणपतीला.
इथे योगेश
यो किरण कवा बी घरान भांडीच घसत असतं. बघा होता कंची बी कामा तुला लवकर होत नाही किरण, कव्वाच होत नाही.
अरे घराने
हा आता तरी देवाले बोल, देवाला काहीतरी बाबा होऊन दे लवकर काहीतरी कामा. हा होऊन दे, आपली
पोलिसाचं काम होल की त्याचा लवकरच होल.
याने अख्खा गावान बॉम्ब केले, अख्खे गावान बॉम्ब केले.
इच्छा आहे भाऊ. अरे बोंब केले म्हणजे भाई तुला समजायला पाहिजे काहीतरी.
कशाला टाकलं? जाऊ दे, बसा नाही जायचंय, बसा कुठं थोडस नको.
अरे याने बॉम्ब केले अख्खे गावान.
मिरच्या लागतील.
योगेश आता काहीच नको सध्या,
काय तर
नको. ऐक ना भाई, नको ना योगेश, आमच्या घरी काम आहे, मला पण काम आहे, आपण
अरे त्याच्या घरी जायचंय अजून, आणि गौरी आणला जायचंय.
मला दर्शन बाकी आहेत अजून.
भेटू नंतर. मित्रांनो बघू शकता आमचे जिमचे पार्टनर आलेले आहेत.
तुझी डाईट चालू आहे, डाईट चालू
काय बोलता भाऊ?
एकदम मजेत.
आहे.
नाही डाईट नाही, डाईटचं आपलं काय डाईट फॉलो नाही आहे सध्या,
लाईट नाही
नाही, दोन पाच दिवस डाएटवर सुट्टीवर आहे.
सुट्टीवर आहे सध्या डाईट आपली.
मी तर सात आहे.
हा सात दिवस डाईटवर नाही तू?
सात दिवस, सात दिवस, सात दिवस काकाचा गणपती
अरे तू काय बोलशील यार.
नुसतं मोदक आहे रे.
मोदक नाही रे, पुरा येण्या पुरा येण्या ग्रेव्ही
काय मग पुढची ट्रिप कधी आहे आपली?
दादू
लवकरच निघायचं आपल्याला आता, फक्त ब-
गणपती झालेले आहेत, आपली ट्रिप कधी
लवकर आता
गणपती झाला का नाही लगेच निघायचं आहे.
आहे?
पावसा संपल्या सीधा farm house.
No bro, farm house नाही, खाटू श्याम.
मग कुठं खाटू श्यामला लवकरच निघायचं आपल्याला. पावसा संपला निघू ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. असेच येत राहा मित्रांनो आपल्या इकडे गणपतीसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी.
नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
ये अरे
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या हॉटेलवर. तर आपलं हॉटेल चालू झालेलं आहे नॉनव्हेजसाठी. तर सर्वांनी हॉटेलला व्हिजिट द्या. गणपती झाल्यानंतर खूप साऱ्या व्हरायटी अवेलेबल आहेत. सर्वांनी या, खूप सुंदर तुम्हाला अप्रतिम जेवण बनवून मिळेल. चांगलं आपलं गावठी पद्धतीत पण मिळेल. तर सर्वांनी व्हिजिट करा हॉटेलला. अशी काही आपली आपला स्पेस आहे बसण्यासाठी, बघू शकता. आणखी आतमध्ये इथे दोन कॉटेज आहेत फॅमिली सेक्शनसाठी. तर मित्रांनो, बघू शकता अशी काही मंडळी पत्ती खेळायला बसलेली आहे. तर आता आपण हा ब्लॉग इथेच थांबू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या ब्लॉगला पण भरभरून प्रेम द्या.